नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला इकडे पतंगी वगैरे दिसलाच असेल. तर आज मी नाही का अद्वयची लूट आणि म्हणजेच बोरवान आणि लूट दोन्ही ते करणार आहे. आणि वाण पण ठेवला आहे मस्त. ते बघा अशा प्रकारे डेकोरेशन चालू आहे. आता थोडीफार तयारी चालू आहे, तर करून घ्यावं म्हटलं, कारण की याची खूपच इच्छा होती की माझं बोरवण कर बोरवण कर म्हणून. तर चला तर म्हटलं याची लूट आज करून घेऊया. अशा प्रकारे डेकोरेशन चालूच आहे, अजून कंप्लीट काय झालं नाही. म्हटलं तुमच्यासोबत थोडंफार कनेक्ट करावं. तर साफसफाई हे ते आज सगळं व्यवस्थित केलं होतं. आणि याला झोपवलं होतं, हा काही झोपला नाही, तर याला घेऊनच सगळे कामं करायला लागतं आहे, कारण की त्याला झोप म्हटलं तर बिलकुल झोपायची त्याची इच्छा नव्हती. तर किती वेळ त्याने माझा टाईम वेस्ट केला त्याच्यामध्ये झोपवण्यात, आणि आता झोपला नाही, उठून बसला, धिंगाणे चालू, मस्त्या चालू आहे सगळ्या त्याच्या इकडे. तर अशा प्रकारे सगळं हे चालू आहे डेकोरेशनचं, बघा तुम्ही पण.
आई मला दाखव बरं. मी दाखवून.
हे बघा इथे असं आणून ठेवलं, सगळ्या रांगोळी वगैरे चालू आहे. काय करावं कसं करावं असं चालू आहे. तर करून पहा म्हटलं थोडंफार डेकोरेशन करूया आपण याचं. तर अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढणं चालू आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा का रांगोळी वगैरे कशी झाली आहे. असं गालीचा वगैरे आतरला, हा गालीचा मी इथेच घेतलेला आहे. हा मला 750ला काहीतरी पडला. आणि अशी तयारी आता आपली चालू आहे इकडे. आणि मी सांगतेच मधा मधात तुम्हाला काय कसं केलं आहे, मी काय केलं आहे वगैरे. चला तर मग आज वाण आहे आपलं, अद्वैची लूट वगैरे आहे, डेकोरेशन आता थोडंफार करत आहे मी. तर अशा प्रकारे माझ्या डेकोरेशनची तयारी चालू होती. म्हणजे आता आपलं जेवढं आपल्याकडे जेवढं सामान आहे तेवढ्या सामानातच म्हटलं सगळे तयारी वगैरे करून घ्या. छोटे छोटे असे मडके वगैरे आणले होते, लक्ष्मीपूजनचेच आहे आपले ते, खालच्या ताईकडून घेतलं होतं, डेकोरेशनसाठी कामी येते. आणि हे जे फुलं आहे ते रांगोळीच्या भोवताला केलेले आहे, ते आमच्या खालच्याच गार्डनमधले आहे, घरमालकाकडचे. आणि अशा प्रकारे सगळं म्हणजे गव्हाची आणि याची मस्त छान अशी रांगोळी काढली. आणि याचा काहीतरी जोक झाला त्यानंतर मी तुम्हाला सांगते पुढच्या याच्यात. आणि हे बघा अशा प्रकारे झालं होतं आपलं. काय करावं काय करावं काही सुचतच नव्हतं, पण जसं जमेल तसं केलं होतं. उशीर पण खूप झाला होता, कारण की अद्वयने झोपवण्यात खूप टाईमपास केला होता. झोपला तर नाही, पण टाईमपास वेगळाच चालू होता त्याचा. तर अशा प्रकारे पतंगी वगैरे हा हातानेच बनवलेले आहे, बाकीच्या साईडच्या विकत आणल्या होत्या. आणि हे जे आहे मधातलं ते हाताने बनवलं होतं. पूर्ण डेकोरेशन काय आपलं इथं झालेलं नव्हतं.
मी अशा प्रकारे मस्त अशी रेडी झालेली होती. बाया यायला सुरुवात झाली होती, कारण की मी ज्या टाईमला सांगितलं त्या टाईमला करेक्ट त्या आल्या होत्या. आणि अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे कंप्लीट झाला. साईडच्या पतंग वगैरे, दिवा वगैरे छान असा लावून घेतला. आणि ऐन वेळाला अद्वय ह्या चौरंगपाटावर उभा राहिला आणि ऐन वेळा तो पडला आणि पूर्ण रांगोळी वगैरे सगळी मोडल्या गेली. त्याला दिवा पण लागला थोडासा कमरेला वगैरे. पण नंतर 5 मिनिट बाकी होते बाया यायच्या वेळेस आणि तेव्हा त्यांनी एवढा मोठा जोक केलेला होता. ह्या दोघीजणी आल्या होत्या. मग नंतर मी सगळं व्यवस्थित करून ठेवलं आणि पटपट पटपट रांगोळी वगैरे तशी जशी जमते तशी व्यवस्थित जशी होती पहिले तशा पद्धतीने करायला इथं सुरुवात केली. सगळ्या लेडीज वगैरे आल्या होत्या. मग हळदी कुंकाचा कार्यक्रम करून घ्यावं म्हटलं आणि सगळ्यांना बाकी ठिकाणी पण जायचं होतं आणि अद्वयची लूट पण करायची होती. तर भरपूर साऱ्या जेवढ्या मी बाया बोलवल्या होत्या तेवढ्या पूर्ण बाया आल्या. आणि अशा प्रकारे अद्वयची लूट आता याच्यानंतर करणार होती. haldi kunku हसी मजाक चालू होता आमचा इथे. अशा प्रकारे छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. अद्वयची तयारी पण खूप छान झाली आणि मी पण छान रेडी झाली. अशी साडी, ही साडी तुम्ही पहिले बघितली असेल एका व्हिडिओमध्ये, तीच साडी मी यावेळेस वेअर केली, कारण की थोडं घाई गडबड झाली होती मला. दुसरी साडी घाला म्हटलं का इथं वेळ होणार होता, म्हणून जी हातात भेटली ती छान व्यवस्थित पहिले घालून घेतली.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नाच्या दारी नाचे, शब्द त्याचे अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू. हा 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 कुंकू.
त्यानंतर इथं अद्वयच्या लूटची तयारी केली. त्याचे बरेचसे फ्रेंड्स वगैरे आले होते. जेवढ्या म्हणजे लेडीज पण बोलले होते मी तेवढ्या पण आल्या आणि अद्वयचे काही फ्रेंड्स पण आले होते. म्हटलं सगळेजण आले आता असं छान ओवाळून घेतलं त्याला पहिले. अशा प्रकारे आपण त्याची लूट करूया म्हटलं. सगळ्या 5 बायांनी मिळून पहिले ओवाळलं आणि नंतर त्याच्या लूटचा कार्यक्रम रेडी केला.
इवले.
सुखाची मुकली जर निसटली मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला? उंच उंच तुला वाटते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला मनाला. बर्फाच्या गोळ्याने जीभ ही रंगली, लाल निळे तरी दिसते चांगली. चांदीची खेळणी बांधणी पाळणी, सुखाला पेटारा दुःखाला भरणी. सॉरी thank you नको आज ती किर किर, दंगा मस्ती आता सारच कर पुर, नाद लाव तू मनाला मनाला. हलके फुलके ढगाच्या सारखी भावे कधीतरी वाटते का मला? उंच उंच तुला वाटते गर गर.
नंतर आमचा इथे कार्यक्रम झाला. अशा गप्पा गोष्टी वगैरे मस्त चालू होत्या. म्हणजे काही आल्या येऊन गेल्या होत्या बाया, काही थांबल्या होत्या वगैरे. फोटोशूट वगैरे केले त्यांना, फोटो वगैरे काढले त्यांनी छान मस्त असे. आम्ही पण काढले त्यांच्यासोबत छान. सगळ्यांनी माझ्या रांगोळीची, माझ्या डेकोरेशनची खूप तारीफ केली की किती कमी वेळात तू म्हणजे एवढी सगळी तयारी वगैरे केली आहे छान. आणि अद्वय पडला हे पण सगळ्यांना माहीत झालं होतं, तरी पण व्यवस्थित सगळं सांभाळून व्यवस्थित डेकोरेशन वगैरे केले, पतंगा वगैरे छान बनवले. हे डेकोरेशन करण्यात याच्या अद्वैच्या बाबांनी मला खूप मदत केली होती, त्यांनी स्कूलमधून आल्यावर त्यांच्या. आणि अशा प्रकारे छान मस्त आमचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारे डेकोरेशन केलं, सगळ्यांना खूप आवडलं होतं. सगळ्यांनी खूप छान अशा प्रकारे एन्जॉय केला. म्हणजे म्हणजे कार्यक्रम छोटासा कार्यक्रम झाला, पण सगळ्यांना खूप छान मजा आली. भरपूर दिवसांनी बाया वगैरे भेटल्या होत्या. सगळ्यांना मी इथे कॉल करूनच बोलावलं होतं. स्पेशली कोणाच्या घरी वगैरे नाही गेली, जेवढं जेवढं मला आठवलं तेवढ्या तेवढ्यांना मी कॉल केला. आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम अद्वयची लूट छान झाली. तर आत्ताच haldi kunku वगैरे झाला आहे, याची लूट वगैरे केली आहे, सगळ्या बाया गेल्या. अशा प्रकारे झाला होता कार्यक्रम. तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला हा मग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तयारी वगैरे कशी आहे, छान झाली का हे पण मला सांगा. आणि व्हिडिओ इथं आता व्हिडिओ एंड करताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.